की एक आजोबांचे जे त्या भागातले प्रतिष्ठित होते, त्या भागात आले होते आणि पूजेला आले होते ते, त्यांनी 10 रुपयाची नोट टाकली. तर आम्हाला असं वाटलं ना, आणि त्यांनी आणि खाली बसून त्यांनी 9 रुपये 75 पैसे घेतले तिथले नाणे, म्हणजे टाकले 25 पैसे.
त्या काळी 10 रुपये.
हे कॅरेक्टर जे आहे ना, तर ते मला करायचं कुठेतरी.
करशील तू.
ते 10 टाकल्यानंतरची जी त्यांची स्टाईल होती ना, 10 रुपये असे टाकले त्यांनी पूजेला आणि आम्ही सगळे, त्यांनी 10 रुपये टाकले आणि खाली बसून त्यांनी हा 25 पैसे.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे इंद्रायणी आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके sandeep pathak आणि Anita Date. हाय,
हाय, हॅलो.
हाय.
कसे आहात आणि किती काय म्हणतात, किती थकलायत बोलून बोलून, किंवा आता काय एक साधारण आता कोणत्या स्टेट ऑफ माइंडमध्ये आहात?
याला उत्साह आलाय, मी बारीक थकले आहे.
कुठून आला हा उत्साह एवढं सगळं दिवसभर काम केल्यानंतर सुद्धा?
मी सांगते. तो रोज सकाळी उठतो,
<laughs> यार,
हे सिक्रेट आहे.
मनुका बदाम हे भिजवून ठेवतो, ते तो खातो, त्याचं पाणी पितो आणि त्याच्यामुळे हा दिवसभर उत्साह राहतो.
तुझं ताजं तवानं राहण्याचा राज हे आहे का?
नाही नाही, बोलण्याचा आपल्याला नादच. हे बघ, न बोलणाऱ्यांचं सोनं सुद्धा विकलं जात नाही आणि बोलणाऱ्याकडे माती असेल तर ती सुद्धा विकली जाते. तसं आहे आपलं. त्याच्यामुळे आप पूछो, हम सवाल का जवाब देने के लिए तत्पर है.
हे सेटवर पण असंच असतं का?
हो हो हो, फुल ऑन रात्रीपर्यंत.
फुल ऑन ना? बापरे, म्हणजे थकणं नाहीच नाही.
नाही, व्हॉट्सअपचं स्टेटस सुद्धा माझं तेच आहे, हसा आणि हसवत राहा यार, कम ऑन.
आणि ते हे हसतील, त्याचे दात दिसतील, दात दिसतील.
दात दिसते ते, तो शो आहे, तो स्टँडअप शो आहे, त्याचं प्रमोशन इथे नको, ते फुकटात करायचं नाहीये.
प्रमोशन ते फुकटात नाही प्रमोशन करायचंय, पण त्याचा नवीन शो येतोय तर तिथेही तो तेच बोलत असतो. हो
सो इंद्रायणीचा आपण मगाशी एकत्र सगळ्यांनी प्रोमो पाहिला आणि मला वाटतं त्या पहिल्या प्रोमोपासून ना प्रेक्षकांचा उत्साह वाढला होता की काहीतरी एक वेगळं पाहायला मिळणार आहे, ह्याच्यामध्ये बालकलाकार आहे, त्याच्यामुळे तिन्ही मला वाटतं एक सगळ्यात जास्त भाव खाऊन गेली होती तुमच्यात सगळ्यात जास्त.
हो,
आणि आज इथे आपण इतकं सगळं छान काय काय केलं, अभंग ऐकले, ओव्या ऐकल्या आणि टाळ मृदुंगांचा नाद, आणि तुम्ही आज इथे सगळेजण आहात, फार छान वाटलं. पण ज्या वेळेस प्रत्येक वेळेस ना ती एक भूमिका असते की ज्याने आपण घराघरात पोचतो आणि पुढची जी भूमिका असते ती आपल्याला तितक्याच वेगळेपणाने लोकांसमोर आणायची असते. मला तुझ्या बाबतीत हे म्हणावं लागेल की आधीची जी राधिका होती तिने एक वेगळा ठसा उमटवलेला, त्यानंतर ती रमा म्हणून आली, तिथे एक आनंदी होती, पण आता ही इथे वेगळी एक आनंदी बघायला मिळणार आहे. आणि त्या रमाची एक झलक आम्ही बघितलेली की जरा थोडी खोड्या काढणारी आणि अशी कुचकी, पण आता म्हणजे एकदम पूर्णच मुरलेलीच दाखवली आहे.
काटा दिवसेंदिवस वेगळीकडे चाललेला आहे.
तर ही खलभूमिका आहे आणि ती मी साकारते. गेले अनेक महिने, गेले अनेक वर्ष खूप पॉझिटिव्ह भूमिका साकारल्या आणि मला त्या त्या वेळेला नेहमी असं वाटत राहायचं की यार, या खलभूमिकेमध्ये काहीतरी गंमत असते बरं का, आणि कलाकाराला खूप काहीतरी वेगळं करायला मिळतं आणि मजा आणतं आणि प्रेक्षक खलभूमिकेलाही तितकीच पसंती देतात. तर ह्या निमित्ताने मला ही खलभूमिका करायला मिळणार आहे, खूप छान वाटतंय. आणि मला टाईपकास्ट करत नाही आहेत, मला वेगळ्या भूमिकेसाठी विचारलं गेलंय, यामुळे सुद्धा कलाकार म्हणून मी सुखावलेले आहे.
क्या बात आहे. संदीप दादा, याआधी अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून तू समोर आलास, पण आम्हाला ना संदीप दादा म्हटलं किंवा संदीप पाठक नाव ऐकलं की आम्हाला असं की विनोदी भूमिका, काहीतरी एक छान एक हलकं फुलकं आणि छान हसायला घेऊन निखळ आनंद घेऊन येणार आहे. पण ही भूमिका बघितल्यावर जरा आम्हाला पण थोडं भुवया उंचावल्या की अरे संदीप दादा असंही करू शकतो, आणि इतकं त्याच्यात तू कुचक्यासारखं वागलायस त्या प्रोमोमध्ये बघितलं. काय साधारण म्हणजे जसं मगाशी म्हणाली अनिता की तिला ह्या भूमिकेसाठी खरं तर वेगळी तयारी काही करावी नाही लागली असं ती म्हणाली, तुझं काय आहे?
<laughs> नाही, ह्या आधी अशा प्रकारच्या भूमिका माझ्या वाटेला आलेल्या आहेत, पण त्याच्या शेड्स वेगळ्या होत्या, त्याची रिक्वायरमेंट वेगळी होती. असंभवमध्ये सुद्धा खलनायकच होतो, रुद्रममध्ये होतो मी. त्याच्यानंतर मी सखाराम बाइंडर नावाचं नाटक केलं होतं, तर ते सुद्धा माझ्या खूप जवळचं नाटक आहे, कारण खूप कमाल नाटक लिहिलं होतं तेंडुलकरने. तर मला असं वाटतं की टेलिव्हिजनवर त्याचा रीच वाढेल असं वाटतं मला या भूमिकेचा. आणि मी काही ना काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी अजून शोधतोय, म्हणजे भूमिका फुलवण्यासाठी. अजून आत्ता ही बेसिक म्हणजे अगदी बाराखडी आहे, कारण पहिलाच एपिसोड आहे. त्याच्यानंतर काही कॅच लाईन आहेत, काही टॅगलाईन आहेत, काही अशा हुकमी लाईन्स आहेत, स्टाईल आहे, तर त्याला मी स्टाईल आणतो. कारण बाकीची जी कॅरेक्टर्स आनंदी आणि मी सोडलो तर बाकी एका संथ लईमध्ये जाणारी कॅरेक्टर आहेत. इंदूचं कॅरेक्टर जरा खट्याळ खोडकर आहे, पण बाकी मोठी जी कॅरेक्टर आहेत, म्हणजे माझ्या भावाचं कॅरेक्टर आहे, त्याची बायको आहे, तर ती एका रेषेमध्ये चालणारी कॅरेक्टर आहेत आणि ही झिगझॅग आहेत जरा माझं आणि आनंदीचं पात्र. त्याच्यामुळे त्याला एक काहीतरी स्टाईल स्टेटमेंट देणं, काहीतरी टॅग्स देणं, काहीतरी लाईन्स, त्याच्यामुळे जेणेकरून, कारण काय ना, भूमिका वठवत असताना माध्यम कुठलं आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. की मी नाटकात काम करतोय, ह्या सिनेमात काम करतोय, ही भूमिका मी टेलिव्हिजनला करतोय. टेलिव्हिजनला करताना तुम्हाला थोडी एम्फसिस करायला लागते, अंडरलाईन करायला लागते, अपलिफ्ट करावं लागते त्याचे लाईन्स की बाबा खानदानी आहे आपण, उभे आहे काय. तर आता हे लोकांना बसल्या बसल्या हे आवडतं. कारण ह्याच्या आधी मी बघितलं, आता तुमच्यासाठी काय पण नावाचं हे आलं होतं की ती लाईन आली होती एका चॅनलला, तर ते लिटरली गाड्यांच्या मागे लिहिलं जायचं. तर माझी अशी इच्छा आहे की खानदानी आपण उभं आहे का, हे अशा फॉर्च्युनरच्या मागे वगैरे लोकांनी लिहिलं पाहिजे, असं मी काहीतरी शोधतोय. कारण लोकांना त्या प्रकारचं टेलिव्हिजन माध्यम असं आहे ना की तुम्हाला सतत सटल करून चालत नाही, हलकं कुछ तो काहीतरी लागतं. जसं राधिकाचं कॅरेक्टर होतं, काहीतरी झटका होता तिच्यामध्ये, तर त्याच्यामुळे लोकांना ती आपलीशी वाटली आणि आजही लोक ते विसरलेले नाहीत. सो काहीतरी गंमत जम्मत शोधायला लागते सतत तुम्हाला आणि ती त्या माध्यमातली शोधायला लागते. नुसतं कॅरेक्टर कॅरेक्टर करून उपयोग नसतो. नाटकामध्ये शोधताना मला जास्त सटल, जास्त शेवटच्या रांगेपर्यंत जाणार आहे. सिनेमामध्ये मला लाईन्सचं हे असतं की मला प्रिसाईज होऊन तेवढं घ्यायला लागतं आणि इथे मला डिस्क्रिप्शन जास्त द्यावं लागतं. सो ह्या माध्यमांमधली जी गंमत आहे ना ती एकदा कळली की मग तुम्हाला त्याप्रमाणे खेळता येतं.
क्या बात आहे. जसं प्रोमोमध्ये दाखवलंय की तू त्याला झोपताना, झोपून उठवताना पाणी ओततेस, लहान असताना तुम्ही दोघं कसे होतात? अशाच म्हणजे खोड्या काढायचा तसं कधी कोणाला केलंय तुम्ही? किंवा हळूच जसे त्याच्यामध्ये पैसे मंदिरातले चोरून लपवलेत, लहान असताना कधी आईबाबांच्या खिशातून हळूच कन पैसे चोरलेत?
हो, चोरलेत ना.
चोरलेत?
हो हो हो, मी बाबांच्या खिशातनं पैसे चोरलेत पेप्सिकोला खाण्यासाठी.
माझं गाव जे आहे ते ताडकस, आमच्या आजोबा शेती वगैरे, तर आमचे आजोबा भिक्षुकी करायचे आणि ते उत्तर पूजा असते, म्हणजे आधी सत्यनारायण झाला आणि दुसऱ्या दिवशी पुजारी जो पूजा करतो तो येतो आणि ती उत्तर पूजा म्हणजे जे जे आहे समोरचं ते सगळे नाणी असतील, हे असतील, बदाम, हे ते खोबरं बिबरं सगळं. तर त्याच्यावर माझा
बदाम ड्रायफ्रुट्सची सवय तिकडची.
तिकडची. हा,
तर त्याच्यावर माझा फार डोळा असायचा. तर ते मी कधी कधी पूजा चालू असतानाच <laughs> असं, आणि काही काही कॅरेक्टर्स मला तिथे बघायला मिळेल, ते कॅरेक्टर मला करायचं आहे जे मी बघितलंय की एक आजोबांचे जे त्या भागातले प्रतिष्ठित होते, त्या भागात आले होते आणि पूजेला आले होते, त्यांनी 10 रुपयाची नोट टाकली. तर आम्हाला असं वाटलं ना, आणि त्यांनी आणि खाली बसून त्यांनी 9 रुपये 75 पैसे घेतले तिथले नाणे, म्हणजे टाकले 25 पैसे.
त्या काळी 10 रुपये.
हे कॅरेक्टर जे आहे ना तर ते मला करायचं कुठेतरी.
करशील तू?
ते 10 टाकल्यानंतरची जी त्यांची स्टाईल होती ना, 10 रुपये असे टाकले त्यांनी पूजेला आणि आम्ही सगळे त्यांनी 10 रुपये टाकले आणि खाली बसून त्यांनी हा 25 पैसे.
तू काहीतरी सांगत होतीस.
नाही नाही, काय नाही, मला आता आठवत नाही.
आणि मी होळीमध्ये खूप चोरी केलेली. होळीच्या वेळेस मी लाकडं चोरलेली आहेत. आमच्याकडे लाकडाचा अड्डा असायचा, तर त्या अड्ड्यावर जाऊन आम्ही लाकडं चोरलेली आहेत. आमचा एक मित्र आहे बंडू डाके नावाचा, त्याच्याकडे मोठा वाडा होता आणि त्याच्याकडे 7-8 टॉयलेट्स होते. तर आम्हाला खूप भारी वाटायचं, एवढे ऑप्शन्स, आपल्याकडे एकच ऑप्शन असतं ना, कुणी गेल्यानंतर थांबा बाहेर, त्याच्याकडे 7-8, म्हणजे आज हे उद्या ते असं एक. तर त्या एका टॉयलेटचं दार असं फणसाळलेलं होतं, जरा खराब झालं होतं, तर ते दार आम्ही होळीमध्ये टाकलं होतं. तर ते जेव्हा तो होळीमध्ये आपण बोंब मारतो ना, तोपर्यंत असा बोंब मारत होतो बाबा, जोपर्यंत बाकीच्यांची लाकडं येत होती. जेव्हा मी ते दार असं रोवून टाकलं होळीमध्ये, तर तो असा होता, तो तो हो असं झालं. तर ती चोरी. आणि माझे वडील मराठीचे प्राध्यापक होते. लाकडाच्या अड्ड्यावर मी काय केलं होतं, मी आत्रंग होतो जरा, लाईनीनी माझ्या मित्रांना असं झोपवलं होतं. मी म्हणलं मी एक लाकूड उपसणार, ते तुला देणार, ते तू पास ऑन करायचं आणि तिकडे गोणीत टाकायचं. असे 8-10 मित्र झोपवले होते मी मागे. आणि वडील मराठीचे प्राध्यापक आणि शांता शेळकेंची किंवा मर्ढेकरांची कविता शिकवून ते आले होते. आणि त्या लाकडाच्या अड्ड्यावरून स्कूटरवरनं ते वळाले आणि मी असा एक लाकूड असं खसकन उपसणार तेवढं ते म्हणले उठ हो घरी. मला खूप तासला होता, कारण त्यांच्या मित्राचाच अड्डा होता तो कर्जात होता बिचारा.
ह्याच्याकडे खूप किस्से आहेत ना ग सेटवरती, म्हणजे तुम्हाला वेगळं काही, म्हणजे फक्त ह्याच्याशी गप्पा मारायला बसायचं.
मगाशी सांगितलं ना आपल्या दिग्दर्शकांनी की खूप किस्से सांगत असतात, खूप खूप.
खूप किस्से आहेत.
आणि तेच ते पुन्हा की संदीपचे किस्से हे त्याच्या लहानपणातले आहेत, ते त्याच्या जगण्यातले आहेत आणि ते जगताना तो काहीतरी वेगळं काहीतरी झालेला आहे, त्याच्यामुळे तो आत्ता हा असा आहे, इतका समृद्ध आहे, समृद्ध आहे. मी खूप चांगल्या ह्यानी म्हणते. तशीच आमची इंदू पण आहे, तितकीच खट्याळ आहे, गोड आहे, तिला प्रश्न पडतात त्याची उत्तरं शोधते, तिची सपोर्ट सिस्टीम मस्त आहे, ती ज्यांना प्रश्न विचारते ते तिला उत्तम उत्तरं देतात. सो असं सगळं वातावरण जे आम्ही लहानपणी अनुभवलेलं आहे, साधारणतः तेच वातावरण आपल्याला मालिकेमध्ये सुद्धा दिसणार आहे, पण काहीतरी वेगळा आशय, नवीन आशय घेऊन आम्ही भेटीला येतोय.
मालिकेत पाहायला मिळणार आहे. नक्कीच नक्कीच. आणि जसं तू आत्ता म्हणालीस की तिला सतत प्रश्न पडतात, तुम्ही कलाकार म्हणून एकमेकांशी गप्पा तर कायम मारतच असाल, तुमची मैत्री आधीपासून आहे, पण जर का आज एकमेकांना एक प्रश्न विचारायचा असेल तर काय प्रश्न विचाराल?
अरे बापरे, संदीपला प्रश्न विचारण्याचा प्रश्नच येत नाही. मला आता केवढं मोठं प्रश्नचिन्ह पडलं, याला काय प्रश्न विचारावा, कारण इतकं मोकळं ढाकळं आहे सगळं की आपल्या मनात काही याच्याविषयी प्रश्नच नसतो, सगळ्याची उत्तरं मिळालेली असतात, सगळं आपल्याला माहिती असतं आणि कळलेलं असतं. त्यामुळे हे तसं प्रकरण काही उत्सुकता नाहीत बाबा त्याच्याविषयी. आता
आणि मी प्रश्न विचारला तर ती उत्तर देणार नाही हे मला माहिती आहे.
विचारून तर बघ,
झालं.
विचारून तर बघ एक प्रश्न.
नाही, तिला एक प्रश्न विचारेल व्यवसायाशी, आमच्या प्रोफेशनशी निगडीत, की एखादी मालिका सातत्यानं नवीन ऊर्जा आणून 5 वर्ष करणं आणि ते नेटानी नैया पार करणं, ही चिकाटी, ऊर्जापेक्षा चिकाटी कुठून येते?
ही एक गोष्ट असते जी आपण सगळेजण मिळून फुलवत नेतो. या फुलवण्यामागे अनेकांचे हात लागलेले असतात आणि ती पूर्ण करणं याचा ध्यास घेतला पाहिजे आपण आणि <clears throat> जबाबदारीने उभं राहिलं पाहिजे. तर ही जी जबाबदारी आहे ती आपल्याला नैया पार करून देते असं मला वाटतं.
क्या बात आहे.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मालिका लवकरच चालू होते, त्याच्यामुळे प्रोमोपासून जितकं प्रेम मिळत आहे त्याच्या डबल प्रेम मला वाटतं मालिका सुरू झाल्यावर मिळणार आहे. त्यामुळे आपण पुन्हा भेटू आणि तेव्हा मला अजून वेगवेगळे किस्से ऐकायला आवडतील सेटवर.
सेटवर सेटवर.
नक्की नक्की. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.